नमस्कार मित्रांनो, सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा आहे विश्वासघात व खोटारडेपणा, याचे आपण विश्लेषण करूया. विश्वासघात व खोटारडेपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. विश्वासघात केल्यामुळे या खोटं बोलल्यामुळे आपलं जीवन नरक बनतं, आपलं जीवन दुःखदायक होतं. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नये, कोणालाही खोटं बोलू नये. म्हणून सत्य बोललं पाहिजे आणि दुसऱ्यांचा विश्वास आपल्यावर टिकून राहील असं आपण वागलं पाहिजे. आपण विश्वसनीय राहिलं पाहिजे, तरच आपलं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल आणि आपल्याला पाहिजे ते मिळेल. एखाद्याने जर आपल्यावर विश्वास ठेवला, तो आपल्याला विश्वसनीय मानत असेल, त्याचा आपल्यावर चांगला विश्वास असेल आणि त्याने समजा तुमच्यावर विश्वास ठेवून एखादं काम तुमच्यावर सोपवलं, मग ते कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, आणि जर ते काम तुम्ही जर त्याच्या विश्वासाप्रमाणे केलं नाही, त्याचा विश्वासघात केला, तर तो माणूस तुमच्यावर खूप नाराज होईल. त्याचा जन्मभर कधी तुमच्यावर विश्वास बसणार नाही, तो तुमच्या मनातून उतरून जाईल आणि तुमच्याकडून नुकसान भरपाई तर घेईलच घेईल, परंतु तुमच्यावर तो कधीच विश्वास ठेवणार नाही. तोच नाही तर कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण तो सर्वांना सांगेल, तसेच सर्वांना माहीतही होईल तुम्ही त्याचा विश्वासघात केलेला आहे म्हणून. आणि यामुळे तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही आणि तुमची समाजातली प्रतिष्ठा, मान, मर्यादा संपुष्टात येईल आणि तुम्ही एक विश्वासघाती आहात असं मानले जाईल. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका. कोणाचा जर तुमच्यावर विश्वास असेल तर त्याचा विश्वासघात करू नका. आपलं काम या दुसऱ्याने आपल्यावर सोपवलेलं काम प्रामाणिकपणे करा, इमानदारीने करा.
त्याचा आपल्यावर सतत विश्वास राहील आणि त्याचा विश्वास आपल्यावर टिकून राहील. आपली समाजातली प्रतिष्ठा, प्रत, मर्यादा, मानसन्मान टिकून राहील. आपली बदनामी होणार नाही, आपली कुचंबना होणार नाही, आपल्याला मान खाली घालावी लागणार नाही, आपल्याला लाचार व्हावं लागणार नाही. यासाठी तुम्ही विश्वसनीय बना, विश्वासघाती बनू नका. म्हणून विश्वासघात करू नका. विश्वासघात करून कोणाचं जीवन भुईसपाट करू नका. विश्वासघात करणं म्हणजे आपलं जीवन नरक बनवणे होय, आपलं जीवन कंगाल करणे होय, स्वतःला खड्ड्यात लोटणं होय. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. तसेच खोटेही बोलू नका. खोटे बोलून आपलं काम साधून घेऊ नका. खोटे बोलण्यामुळे तुमचं फार मोठं नुकसान होईल. खोटे बोलण्यामुळे तुमचं जीवन नरकमय बनेल. तुम्ही आज खोटं बोलसाल, परंतु ते कधी ना कधी उघडकीस येईलच येईल. कारण सत्य कधी लपत नसतं. सत्य हे कधी ना कधीतरी उघडकीस येतं म्हणजे येतं. आणि जेव्हा तुमचं सत्य उघडकीस येईल, तुम्ही जे खोटं बोलला ते उघडकीस येईल, त्यावेळेस तुमची फार फजिती होईल, फार फसगत होईल, तुमची बदनामी तर होईलच होईल, तुमचं फार मोठं नुकसानही होईल आणि तुमचं जीवन नरक होईल, कंगाल बनेल. म्हणून आपलं जीवन सुंदर राहावं, सतत यश मिळावं, आपलं जीवन रंगमय व्हावं, यासाठी तुम्ही कोणाला खोटं बोलू नका, कोणाचा विश्वासघात करू नका. जर पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल, जर नरकमय जीवन जगायचं नसेल, जर कंगाल जीवन होऊ द्यायचं नसेल, तर कोणाचाही विश्वासघात करू नका आणि कोणालाही खोटे बोलू नका. कोणाला खोटे बोलून कोणाला लुबाडू नका. कोणाला खोटे बोलून कोणाचा गैरफायदा घेऊ नका. कोणाला खोटे बोलून कोणाचा विश्वासघात करू नका. खोटे बोलण्याने काही साध्य होत नाही. खोटे बोलून दुसऱ्याला फसवल्याने, दुसऱ्याला लुबाडल्याने काही साध्य होत नाही, कोणतीही प्रगती होत नाही, कोणताही विकास होत नाही. या उलट तुमचं जीवन नरक बनेल, तुमचं जीवन कंगाल होईल आणि तुम्हाला दुःखच दुःख येईल आणि तुम्हाला सुख कधी येणार नाही. म्हणून मित्रांनो, कोणाचाही विश्वासघात करू नका, कोणालाही खोटे बोलू नका. चांगल्या कामासाठी खोटं बोला. एखाद्या वेळेस चांगल्या कामासाठी, या देशाच्या भल्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी, दुसऱ्याच्या कल्याणासाठी खोटं बोलावं लागतं. अशा वेळेस खोटं बोला. परंतु दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याला लुबाडण्यासाठी, दुसऱ्याचा गैरफायदा घेण्यासाठी, या आपल्या स्वार्थासाठी खोटं बोलू नका. सत्य वागा, सत्य बोला, काय ते खरं बोला, धीटपणाने, धाडसपणाने काय ते खरं बोला. तुम्ही जर खरं बोलला तर तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. म्हणून खरं बोलण्याचं धाडस ठेवा, सत्य बोलण्याचं धाडस ठेवा. सत्य बोलायला शिका, सत्य बोलण्यास घाबरू नका, खरं बोलण्यास घाबरू नका. खरं बोलण्याने तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. खरं बोलल्यामुळे एकतर तुमचा मान वाढेल, सन्मान वाढेल, प्रतिष्ठा वाढेल. म्हणून खरं बोला, सत्य वागा, सत्य बोला, सत्य राहा, एक वचनी राहा, सत्य बोला. काय ते खरं सांगून टाका, बिनधास्त खरं सांगून टाका. एकदा जर तुम्ही सत्य सांगलं, तुमचं मन मोकळं होईल, तुमच्या मनात कोणतंही ओझं राहणार नाही आणि तुमचं जीवनही सुंदर होईल. म्हणून सत्य बोला, खोटं बोलू नका, खोटारडेपणा ठेवू नका. जर तुम्ही खोटं बोलत राहिला तर लोक तुम्हाला खोटारडे म्हणतील, विश्वासघाती म्हणतील. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका, खोटं बोलू नका. काय ते खरं बोला, सत्य वागा, सत्य बोला. खरं सांगण्यास घाबरू नका. जर तुम्ही चांगलं खरं बोलसाल, विश्वसनीय राहसाल तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. कारण विश्वासघात व खोटारडेपणा हा सुखी जीवनाचा, सुंदर जीवनाचा, रंगमय जीवनाचा, समृद्ध जीवनाचा, आनंदमय जीवनाचा, मजेदार जीवनाचा शत्रू आहे. आपल्या यशाचा सुद्धा तो शत्रू आहे, आपल्या प्रगती विकासाचा तो शत्रू आहे. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका आणि कोणाला खोटे बोलू नका. तरच तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रंगमय होईल. म्हणून मित्रांनो, खरं बोलायला शिका आणि विश्वसनीय राहा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.